परभणीत वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसामुळे दाणादान उडाली आहे आणि या पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय तर पूर्णा तालुक्यातील हिवरा बुद्रुक जिल्हा परिषद शाळेचे पत्रे सोसाट्याच्या वाऱ्यामुळे उडून गेलेत तर काही पत्रे तुटून वर्गातच पडले शाळेच्या सुट्टी असल्यानं मोठा अनर्थ टळलाय तर शाळेच्या वर्ग खोल्या एकोणीसशे बहात्तर साली बांधकाम झालेल्या शाळेच्या बिकट अवस्थेबाबत प्रशासनाला सांगूनही कुठलीही कारवाई करण्यात आली नसल्याचा आरोप यावेळी केला जातोय कालच्या घटनेनंतर आता तरी शाळेला निधी देऊन वर्ग खोल्या बनवण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे आम्ही एक महिन्यापासून शाळेची दुरुस्तीची मागणी करतो शाळा एकोणीसशे बहात्तरची शाळा आहे त्या अक्षरच्या अक्षरशः शाळेची काहीही पत्राची अवस्था तुम्ही पाहणे पत्र पूर्ण उडून गेलेली आहे आणि प्रशासनानं त्याची काळजी घ्यावी आमच्या गावची शाळा बंद होती म्हणून सुदैवानं कोणतीही जिनीत हानी झाली नाही जर लेकडं जर असतील तर एखादा लेकर जर समजला असतं काही झालं असतं साक्षरशः सा, तुम्ही पहा आमच्या प्रशासन आमच्या गावाच्या शाळेचे लक्ष दे झाले